नमस्कार, स्वागत आहे आपलं Lokpalak न्यूज चॅनलमध्ये. गोहत्येच्या आरोपींना मोक्का लागून काही दिवस उलटले नाही तर पुन्हा बदलापूर शहरामध्ये गाई चोरीची घटना घडलेली आहे. बदलापूर पश्चिम परिसरात ही घटना घडली आहे. एरंजाड गावामध्ये जर आपण बघितलं तर संध्याकाळीची संध्याकाळी साडेसातच्या सुमारास ही घटना घडली आहे. सध्या आपण एरंजाड गावात एरंजाड कमानीच्या इकडे आहोत. इकडे जर आपण बघितलं तर इकडे शेतकरी राहतात आणि त्या शेतकऱ्यांनी त्यांच्या बाजूच्या असणाऱ्या गोट्यामध्ये ही गाई बांधून ठेवली होती आणि शेजारच्या असलेल्या गोट्यामध्ये दाव्याने ही अ, गाय बांधून ठेवली होती आणि अ, रात्री साडेसातच्या सुमारास ही गाय त्यांनी शेजारी बांधून ठेवली आणि नंतर साडेनऊच्या आसपास जेवण करण्यासाठी सर्व कुटुंबीय इतर सदस्यांसह बाहेर बसले होते आणि फेरफटका मारण्यासाठी साडेदहाच्या सुमारास जेव्हा गोठ्याकडे ते गेले तेव्हा त्यांना ती गाय तिथे नसल्याचे दिसून आली. अ, गाय कुठं आजूबाजूला निघून गेली का गेली आहे का ते बघण्यासाठी देखील ते अ, गावामध्ये त्यांनी शोध घेतला गायीचा, परंतु त्यांना गाय मिळून आली नाही. नंतर त्यांनी पोलीस स्टेशनमध्ये धाव घेत ही गाय चोरी झाली असल्याची तक्रार नोंदवली आणि आता सध्या पोलीस स्टेशनमध्ये हा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. आपण जर बघितलं तर काही दिवसांआधी अशाच घटना बदलापूर पश्चिम परिसरात अनेक वेळा घडलेल्या आहेत, गायी चोरीच्या घटना घडलेल्या आहेत आणि इथंच याच परिसरात आपण बघितलं तर चिकनपाडा परिसरात सध्या आपण बघू शकता या ठिकाणी अशाच अ, गायी चोरण्याचा प्रयत्न केला होता. त्यांना बेशुद्धीचं इंजेक्शन देऊन त्या ठिकाणी त्या गायी चोरीचा प्रयत्न केला होता आणि आता पुन्हा बदलापूर एरंजाड परिसरात ही घटना घडलेली आहे. आपण जर बघितलं तर शेतकऱ्यांच्या घरातून ही गाई चो- सध्या चोरी करून नेलेली आहे आणि सध्या काही दिवसांपूर्वी कान्होर गावामध्ये पन्नास ते साठ गायींची कत्तल करून त्या ठिकाणी त्यांची हत्या करण्यात आली होती. पन्नास ते साठ गायींचे अवयव त्या ठिकाणी मिळून आले होते आणि त्यानंतर अ, प- मोठ्या प्रमाणात पोलिसांनी चक्रा फिरवत आरोपींचा शोध घेऊन त्यांना अटक केली, तर मोक्का त्यांच्यावर लावला. एवढी मोठी कारवाई केल्यानंतर सुद्धा ह्या घटना कुठेतरी थांबण्याचं नाव घेत नसल्याचे सध्या नागरिक या ठिकाणी म्हणत आहेत. आपण जर बघितलं तर अनेक शेतकऱ्यांचा व्यवसाय त्या गायींवर चालतो, दुधाचा व्यवसाय त्यांचा असतो आणि अशा मोठ्या प्रमाणात अशा गायीं चोरीचं प्रमाण सध्या सुरूच असल्यामुळे त्यांच्या भावना देखील मोठ्या प्रमाणात दुखावत असल्याचं सध्या आपल्याला दिसून येते. त्यामुळे आता पोलीस प्रशासन हे थांबवण्यासाठी कशा प्रकारे प्रयत्न करतात हे देखील आता पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. कॅमेरामॅन रोनक तडवीसह ऋतिकेश रोकडे, Lokpalak न्यूज, बदलापूर.